राज्याचे विकासाभिमुख मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस रविवारी राष्ट्रतेज अटल गृहनिर्माण सदनिकेच्या उद्घाटन सोहळ्यासाठी सोलापूर दौऱ्यावर आले होते. सोलापूर विमानतळावर पालकमंत्री जयकुमार गोरे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, आमदार देवेंद्र कोठे, शहर अध्यक्ष रोहिणी तडवळकर यांनी देवाभाऊचे गुलाबपुष्प देऊन सोलापूर विमानतळावर स्वागत केले. तर भारतीय जनता पार्टीच्या वतीने सोलापुरात जोरदार स्वागत करण्यात आले. दरम्यान सोलापुरात बेरोजगारीचा प्रश्न प्रामुख्याने निर्माण झाला असल्याने सोलापुरातील हजारो बेरोजगार तरुण नोकरीसाठी पुणे, मुंबई येथे कुटुंबियांना सोडून स्थायिक झाले आहेत. ही सोलापूरसाठी शोकांतिका असल्याने आजच्या युवा पिढीच्या हाताला रोजगार मिळावा आणि तो I T पार्कच्या रूपात अशा मागणीचे निवेदन आमदार देवेंद्र कोठे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पंधरा जुलै रोजी दिले होते. या निवेदनाची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तत्काळ दखल घेऊन सोलापुरात I T park प्रकल्पास मंजुरी देऊन तो लवकर साकारण्यात येईल असा विश्वास व्यक्त केला.
आणि म्हणून मी आता जिल्हाधिकारी, महानगरपालिका आयुक्त, पालकमंत्री तुम्हाला सगळ्यांना सांगतो, I T park करता उत्तम अशी जागा शोधून काढा. मी एम आय डी सीच्या माध्यमातून I T park या ठिकाणी तयार करून देईन आणि आपण I T कंपन्यांना देखील इथे घेऊन येऊ, जेणेकरून आपल्याला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी काम करता येईल. आणि दुसरं, आपण हे लक्षात ठेवा, इंडस्ट्री ही कनेक्टिव्हिटीने येते. आज एकीकडे आपल्या एअरपोर्टचं काम झालं आणि एअरपोर्टवर फ्लाईट यायला लागली, रस्त्यांची कनेक्टिव्हिटी अतिशय चांगली झालेली आहे. या सगळ्या कनेक्टिव्हिटीमुळे आपल्याकडे, कारण एकेकाळची आपली औद्योगिक नगरी आहे, हळूहळू काही कारणाने उद्योग कमी झाले, पण आता या उद्योगात भरभराटी कशी आणायची या संदर्भातली कारवाई देखील येत्या काळामध्ये निश्चितपणे आपण करू.
सोलापुरातून कुटुंबियांना सोडून नोकरीसाठी बाहेरगावी गेलेली आजची युवा पिढी सोलापुरात नक्की परतणार असल्याचे अभिवचन देवाभाऊ यांनी सोलापूरकरांना दिले.
निर्मिती झाली पाहिजे. आज आपण पुण्याच्या I T पार्कमध्ये गेलात आणि सोलापूरकर कोण म्हणून आवाज दिला, अर्धे लोक हात वर करतात, सगळे सोलापूरकरच आहेत तिकडे. त्याच्यामुळे आता तीच व्यवस्था जर आपण इथे उभी केली तर मला असं वाटतं की मोठ्या प्रमाणात आपल्या मुलांच्या हाताला आपण काम देऊ शकू.
त्यामुळे सोलापूरकरांसाठी ही आनंदाची पर्वणीच ठरणार आहे. राज्याचे महायुतीचे सरकार सक्षमपणे विविध विकास आराखड्यातून राज्याचा सर्वांगीण विकास करत असून यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा सिंहाचा वाटा असल्याचे आमदार देवेंद्र कोठे म्हणाले. दिलेल्या निवेदनाची दखल घेऊन I T park प्रकल्पास सोलापुरात येऊन जाहीर घोषणा केल्याबद्दल आमदार देवेंद्र कोठे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे सोलापूरकरांच्या वतीने विशेष आभार प्रकट केला.